मित्रांनो, ड्रीम इलेव्हन तर सर्वच लोक खेळत असाल. जो ड्रीम इलेव्हन खेळतो त्याचे एकच स्वप्न असते, कधीतरी मेगा ग्रँड लीग जिंकायची असते. 1 करोड, 2 करोड, 1.5 करोड ही जी मेगा ग्रँड लीग असते ती जीवनात एकदा तरी जिंकायची असते. हे स्वप्न सर्व ड्रीम इलेव्हन खेळणाऱ्या युजरचे असते. तर मित्रांनो, ग्रँड लीगची टीम तयार करताना आपण काही चुका करता. तर मित्रांनो, आपण आज या व्हिडिओमध्ये ग्रँड लीगची टीम बनवण्यासाठी आपल्याला 7 ट्रिक सांगणार आहे, ज्या ट्रिक वापरून आपण ग्रँड लीगची टीम तयार करू शकतो. आणि आता आयपीएल 22 मार्चपासून सुरू होणार आहे, तर ग्रँड लीगची भरमार होणार आहे ड्रीम इलेव्हनमध्ये. तर आपल्याला कशी टीम करायची आहे हे मी आज ह्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तरी व्हिडिओला शेवटपर्यंत बघा. चॅनलवर आपण अजून नवीन असाल तर आमचा चॅनल सबस्क्राईब करा. आम्ही हा चॅनल नवीन सुरू केलेला आहे. यावर क्रिकेटबद्दल, ड्रीम इलेव्हनबद्दल मराठीतून माहिती आपण देत असतो. तरी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आणि आमची फायनल टीम आम्ही टेलिग्रामवर देतो. फायनल टीम, फायनल प्रिडिक्शन, कोणाला घ्यायचे, टॉसनंतर कोणाला वगळायचे, कोण आपल्यासाठी ट्रम्प कार्ड होणार आहे, हे सर्व माहिती टेलिग्रामवर देतो. तरी टेलिग्राम चॅनलला जॉईन करा. डिस्क्रिप्शन सेक्शनमध्ये टेलिग्रामची लिंक आहे. तर व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, सर्वात पहिली चूक, सर्वात पहिली ट्रिक आपल्याला जी वापरायची आहे, पिच रिपोर्ट, मैदान रिपोर्ट. आपल्याला सर्वात आधी पिच रिपोर्ट माहिती करून घेणे गरजेचे आहे. ते पिच बॅट्समॅनला सपोर्ट करते का बॉलरला सपोर्ट करते हे आपण जाणून घ्यायचे आहे. सुरुवाती ओव्हर्समध्ये मुवमेंट होत आहे का, स्पिनर्सला दुसऱ्या इनिंगमध्ये टर्न मिळतो का पहिल्या इनिंगमध्ये, हे जाणून घ्यायचे आहे आपल्याला. दुसरी ट्रिक, बॅटिंग ऑर्डर. कोण ओपनर आहे, कोण वनडाऊनला खेळायला येणार आहे, कोण फिनिशिंग करायला येणार आहे, कोण कुठे खेळायला येणार आहे, हे माहिती असणे आपल्याला गरजेचे आहे. त्यामुळे बॅटिंग ऑर्डर आपण सर्वात आधी पाहू शकता. तिसरी ट्रिक म्हणजे बॉलिंग ऑर्डर. कोण कुठे बॉलिंग करतो. जर कोणाची पहिली बॉलिंग असेल तर कोण डेथ ओव्हरमध्ये बॉलिंग करतो, कोण पॉवर प्लेमध्ये बॉलिंग करतो. जर मैदानावरती स्विंग मिळत असेल पहिल्या 6 ओव्हरमध्ये तर आपण त्या बॉलर्सला कॅप्टन, व्हाईस कॅप्टन करू शकता ग्रँड लीगमध्ये. आणि शेवटच्या षटकात जे बॉलिंग करतात, डेथ ओव्हरमध्ये जे बॉलर बॉलिंग करतात त्यांच्याकडे विकेट घेण्याचा चान्स असतो, तर त्यांनासुद्धा आपण ग्रँड लीगमध्ये कॅप्टन, व्हाईस कॅप्टन करू शकता, ट्राय करू शकता. तर बॉलिंग ऑर्डर आपल्याला माहीत असणे गरजेचे आहे. आणि कोण सेकंडमध्ये बॉलिंग करणाऱ्याला, जे स्पिनर सेकंडमध्ये जे स्पिनर्स बॉलिंग करतात त्यांना थोडा चान्स असतो विकेट घेण्याचा. तर बॉलिंग ऑर्डर माहीत असणे आपल्याला गरजेचे आहे. चौथा, लास्ट मॅच परफॉर्मन्स. शेवटच्या मॅचचा परफॉर्मन्स कसा आहे खेळाडूचा. खेळाडू कोणता चांगला खेळाडू असेल, त्याचा 3-4 मॅचमध्ये फॉर्म चांगला नसेल तर त्याला काही लोक घेणार नाहीत टीममध्ये. तर आपण त्याला घ्यायचे आहे, थोडी रिस्क घ्यायची आहे. आणि एखादा नौका खेळाडू असतो, त्यांनी 3, 4, 5 मॅचमध्ये चांगला परफॉर्मन्स दिलेला असतो, तर त्याच्यापुढे एखादा चांगला गोलंदाज असेल तर त्याला आपल्याला ड्रॉप करायचे आहे. तर लास्ट मॅचचा परफॉर्मन्स आपल्याला पाहायचा आहे. पाचवी ट्रिक, प्लेअर इन्फॉर्मेशन. प्लेअरची माहिती. तो प्लेअर कसा आहे, बॅट्समन आहे, बॅटिंग ऑलराऊंडर आहे, बॉलर आहे, लेग ब्रेक आहे, ऑफ ब्रेक आहे, लेफ्ट हँड बॅट्समन आहे, राईट हँड बॅट्समन आहे, हे आपल्याला पाहायचे आहे आणि त्यानुसार त्याला सिलेक्ट करायचे आहे. तर प्लेअरची माहिती असणे आपल्याला गरजेचे आहे. तो कुठे खेळायला येतो. जर ओपनर, वन डाऊन मेन्शन असेल, शेवटच्या षटकात बॉलिंग करणार असेल तर त्याला आपल्या टीममध्ये ट्राय करायचे आहे. तर प्लेअरची माहिती असणे आपल्याला गरजेचे आहे. सहावी ट्रिक, लेफ्ट हँड बॅट्समन, जे डावखुरे फलंदाज ज्या टीममध्ये जास्त आहेत त्यांच्याविरुद्ध खेळणाऱ्या टीममध्ये ऑफब्रेक गेंदबाज आहे, त्याला आपल्याला पिक करायचे आहे. डावखुऱ्या फलंदाजाला ऑफब्रेक गेंदबाज आउट करतो. जसे की अश्विन डावखुऱ्या फलंदाजाला खेळू देत नाही. अश्विन गेल्यासारखा आउट करत होता, हरभजन आउट करत होता. तर डावखुऱ्या फलंदाजाविरुद्ध पुढील टीममध्ये ऑफब्रेक गेंदबाज असेल तर त्याला आपल्याला ट्राय करायचे आहे, घ्यायचे आहे. सातवी ट्रिक, राईट हँडेड बॅट्समन, उजव्या बॅट्समन विरुद्ध आपल्याला लेग ब्रेक बॉलर घ्यायचा आहे. जसे की ग्लेन मॅक्सवेलला रवींद्र जडेजा खेळू देत नाही. डावखुऱ्या फलंदाजाला ऑफब्रेक गेंदबाज आउट करतो आणि उजव्या फलंदाजाला लेग ब्रेक गेंदबाज आउट करतो. हे होते क्रिकेटमध्ये, तर ते आपल्याला जाणून घ्यायचे आहे. आणि प्लेअर बॅटल समजायचे आहे, कोण कोणाला आउट करतो सारखे सारखे. जसे ग्लेन मॅक्सवेलला जडेजा आउट करतो, असे काही मॅचअप्स आहेत, ते सुद्धा आपल्याला पाहायचे आहे ग्रँड लीगची टीम करताना. मित्रांनो, ग्रँड लीगची टीम करताना आपल्याला खूप काही पाहायचे आहे, खूप काही ट्रिक्स आपल्याला वापरायचे आहे. तर मित्रांनो, ह्या 7 ट्रिक्स वापरून आपण ग्रँड लीगची टीम केली तर येणाऱ्या आयपीएलमध्ये आपल्याला नक्कीच ग्रँड लीगमध्ये चांगली रँक भेटेल. तर मित्रांनो, आपल्याला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या मराठी बांधवापर्यंत शेअर करा. आणि आमचा चॅनल आपण अजून सबस्क्राईब केला नसेल तर यूट्यूब चॅनल आमच्या सबस्क्राईब करा, आपल्या मराठी बांधवाला सपोर्ट करा. आणि आमची फायनल टीम, फायनल प्रिडिक्शन आपल्याला हवी असेल तर आमचा टेलिग्राम चॅनल जॉईन करा. डिस्क्रिप्शनमध्ये टेलिग्रामची लिंक आहे. Thank you. Jai Hind, Jai Maharashtra दोस्त.